नमस्कार माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी आपली लाडकी वडापाव गर्ल आज कुठे आली आहे तुम्हाला माहिती आहे का? मी आज आलेली आहे डोंबिवलीमध्ये एका कर्तबगार ताईला भेटायला, जिने कमी वयात आपल्या घरची जिम्मेदारी घेतलेली आहे आणि चालवते आपला शोरम्याचा व्यवसाय. म्हणजेच डोंबिवली स्टेशन बाहेर शोरम्याचा स्टॉल लावणारी एकता ताईशी आज आपण इथे भेटणार आहोत आणि करणार आहोत गप्पा. तर चला. एकता ताई नमस्कार.
हा नमस्कार, कशा आहेत ताई?
मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त मस्त.
ताई, आपण हा व्यवसाय कधी चालू केला?
हा एक वर्ष होत आला मला आता.
एक वर्ष. आणि त्याआधी आपण काय करायचं?
मी बँकेत जॉबला होती as a service delivery manager.
बँकेत जॉबला असून पण तुम्ही व्यवसायात उतरायचा निर्णय घेतला?
हा हा, कारण की आताची जी युवा पिढी आहे ना, यंग जनरेशन, त्याच्यात आम्हाला असं वाटतं की 8 ते 12 तास ड्युटी करण्यापेक्षा एका ठिकाणी स्वतःचा व्यवसाय करू शकतो.
हा, बरोबर
सुट्टीसाठी आपल्याला खोटं बोलायची गरज नाही पडणार.
बरोबर
मुलींना तर सुट्टी लागते दर महिन्यात 2 ते दिवस, तर त्याच्यासाठी आजारी पडण्यासाठी किंवा काय कारण खोटे न सांगता सुट्टी मी घेऊ शकते.
बरोबर. म्हणजे आपणच स्वतःचे स्वतः मालक हो.
हा, मला मला ना शिवाजी महाराजांचं एक वाक्य लक्षात आहे चांगलं, की आपलं स्वराज्य छोटं असलं तरी चालेल, पण ते आपलं असलं पाहिजे.
हे बघ,
हा,
बरोबर बरोबर बोललात. आपल्या एकता ताई इथे एकट्या जिद्दीने व्यवसाय करतायत. आणि तुम्हाला काही अडीअडचणी आल्या का या व्यवसाय करताना?
खूप खूप. जेव्हा एक मुलगी रस्त्यावर उभी असते ना, तर तिला खूप सारं खूप काही फेस करावं लागतं.
तरी या संकटांना सामोरं जाऊन ताई आपला व्यवसाय चालवत आहेत आणि हा व्यवसाय त्यांचा खूप बेस्ट असं चालत आहे. ताई, आपला ऍड्रेस सांगाल का?
हा, मधुबन टॉकीज गल्लीच्या समोर आहे, डोंबिवली ईस्टला, ब्रिज खाली.
बरोबर. डोंबिवली ईस्टला जर तुम्ही आला तर मधुबन टॉकीजच्या समोर ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करून नक्की शोरमा टेस्ट करा. आपल्याकडे शोरम्याची प्राइस कितीपासून स्टार्ट आहे?
50, फक्त 50.
फक्त 50.
हा, फक्त 50.
फक्त 50 रुपयापासून यांच्याकडे शोरमा स्टार्ट आहे. म्हणजे एकदम पॉकेट फ्रेंडली प्राइस मध्ये आहे. कॉलेज स्टुडंटना पण सगळ्यात बेस्ट आहे. आता आपण बर्गर वगैरे जर टेस्ट करतो, कधीतरी ताईंचा शोरमा पण टेस्ट करा. आपल्या मराठमोळ्या ताईला नक्कीच सपोर्ट करा.
आणि मला अजून बोलायचं आहे की जे सर्व मी बनवते ते मी घरी बनवते, सर्व हायजीन आहे. चिकन नाही तरी बोलता बोलता चारदा पाचदा धुते मी त्याला चांगलं.
बरोबर बरोबर.
चरबी लावत नाही मी चिकनला, सर्व स्वच्छ आहे, घरी बनवते आणि डेली फ्रेश बनवते.
ओके. नाही, ते बघूनच कळतं. ओके, डेली फ्रेश बनवतात ताई आणि घरचं आहे सगळं, म्हणजे सॉसेस पण तुम्ही घरीच बनवता?
हा, हो हो.
वा. आपण आता टेस्ट करून बघूया की नक्की हा शोरमा लागतो कसा. इथे एवढी क्राऊड लागलेली आहे फक्त ताईंच्या हातचा शोरमा खाण्यासाठी. तर चला टेस्ट करू.
कोण म्हणतं स्त्रिया व्यवसाय करू शकत नाही, तर तो तुमचा गोड गैरसमज आहे. हल्लीची स्त्री आवडीने आपलं घरही सांभाळते आणि जिद्दीने आपला व्यवसायही करते. याचं सर्वात मोठं उदाहरण आहे ही डोंबिवलीची मराठमोळी एकता ताई.
अर्थ असं नाही की जर बिझनेस करायचा आहे तर तुम्हाला एक शॉपच घ्यावं लागेल.
बरोबर
खूप सारे पैसेच असले पाहिजे तुमच्याकडे. छोट्या व्यवसायापासून पण तुम्ही स्टार्ट करू शकता जर तुमच्याकडे जास्त पैसे नसतील तर. आणि तुम्हाला फक्त त्याच्यात तुम्ही पॅशनेट असले पाहिजे बिझनेस करण्यासाठी.
बरोबर. म्हणजे त्या व्यवसायाबद्दल पॅशनेट असणं गरजेचं आहे.
हा, जर तुम्ही पॅशनेट असलात ना काही करण्यासाठी, तर ते तुम्ही नक्की करू शकता.
बरोबर. तुम्ही स्वतः इथे रस्त्यावरून म्हणजे स्ट्रीटवरून चालू केलेलं आहे, तर प्रत्येकाने ह्याच्यातून काही ना काहीतरी अर्थ घ्यायला गरजेचं आहे.
हा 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 हा. आणि ना कन्सिस्टन्सी असणं खूप महत्वाचं आहे.
हा,
तुम्ही आज करणार, तुम्ही बोलणार की आज नाही झालं, उद्या नाही झालं, परवा नाही झालं, मग मी बनतो. मी एक वर्ष केला, 8 महिने माझ्याकडे कस्टमर नव्हते.
बरोबर बरोबर
लोक तिथेच जायचे, तिथे चांगलं हायजीन गोष्ट नाही भेटत, तिथेच जायचे. पण जेव्हा माझ्या लोकांना कळलं की टेस्ट भारी आहे, 50 रुपयाला आहे, तेव्हा लोक यायला लागले ना माझ्याकडे.
बरोबर बरोबर
आता जाऊन मला माझ्याकडे कस्टमर आहेत, नाहीतर पहिले नसायचं.
बरोबर. व्यवसायामध्ये कन्सिस्टन्सी असणं खूप गरजेचं आहे.
खूप गरजेचं आहे, खूप जास्त गरजेचं आहे.
बरं. तुम्हाला व्यवसाय जर चालू करायचा असेल तर तुम्हाला आता दुकान आणि जास्त पैशाची गरज नाहीये, तुम्ही स्ट्रीटवरून पण चालू करू शकता. तुम्ही एकदा व्यवसाय चालू करा, मी नक्की तिथे व्हिजिट करेन आणि तुमची व्हिडिओ नक्कीच काढेन. ताई, तुम्हाला शोरब्याची टेस्ट कशी वाटली?
खूपच छान आहे आणि खूपच रिझनेबल प्राइस मध्ये खूपच छान शोरमा आहे.
Thank you. तुम्हाला?
खूप आवडलं, खूप छान आहे. हा पेरी पेरी आहे आणि हा तंदुरी आहे.
आपण टेस्ट करून बघूया की हा शोरमा कसा लागतो ते. जबरदस्त आहे, एकदम ज्युसी आहे, मस्तच आहे टेस्ट. मला तर सगळ्यात जास्त आवडली. आता आपण हा टेस्ट करून बघूया शोरमा की कसा लागतो ते. ह्याची टेस्ट तर सगळ्यात भारी आहे आणि जगात भारी आहे. जगात भारी असं शोरमा जर तुम्हाला टेस्ट करायचा असेल तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर व्हिजिट करा डोंबिवली ईस्टला आपल्या शोरमा सावंत शोरमावालींकडे आणि जबरदस्त असे शोरमा टेस्ट करा. 50 रुपयापासून शोरमा आहे, तर लवकरात लवकर या.